अहो, ऐकलत का? आता आपली मुलगी मोठी झालेली आहे.
मग ती लहान राहणार आहे का? झाली मोठी तर झाली, त्याला मी काय करू बरं?
अहो, तसं माझा बोलण्याचा अर्थ नव्हता. मला हे सांगायचं आहे की आता तिचं लग्न करून देऊ, म्हणजे आपल्या डोक्यावरील थोडासा भार कमी होईल.
अगं, तुला एवढी कसली घाई झालेली आहे ग? ती का तुझ्या डोक्यावरती बसलेली आहे का?
अहो, आजकालच्या पोरींचं काही खरं आहे का? कुणाच्याही हाताला धरतात आणि जातात पळून. आई बापाची उगीच आबरू जाते म्हणून म्हणते मी.
तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण आपली मुलगी तशी नाही बरं. हे तुलाही माहिती आहे आणि सारे गावालाही.
अहो, म्हणूनच मी म्हणते की तिचं लग्न करून देऊ, म्हणजे ती सुखाने राहील आपल्या सासरी.
अगं, तू वेडी झालीस का खुळी? तिचं वय तर आहे का लग्नाचं? आताशी कुठे तिची 18 वर्षे पूर्ण झालेली आहेत. आणखी 2 वर्षे तरी तिच्या लग्नाचा विषय काढू नकोस बरं. तोपर्यंत आपले पैसेही येतील, मग करू तिचं लग्न मोठ्या थाटामाटाने.
अहो, मग धोंड्याचं काय करायचं बरं?
अगं, तो धरेल दम, तसाही तो गावामध्ये बोंबलत असतो, मला 4-5 वर्ष आणखी लग्न करायचं नाही म्हणून. मग दोघे भावंडांची काढूया वरात घोड्यावरून.
<laughs> बरं, जसं म्हणाल तसं तुम्ही. मी तुमच्या शब्दाबाहेर आहे का?
मी काय म्हणतोय, आज बाहेर फिरायला जायचं का? म्हणजे माझी हाऊस मौज होईल आणि तुझीही. खूप एन्जॉय करू आपण तिकडे. <laughs> आज मौसम कितना सुहाना है.
इश, आपलं वय आहे का बाहेर आता फिरायचं? तुम्ही पण ना म्हातारे झालेत, पण चावटपणा तुमचा नाही बाई गेला.
अहो आई, अहो बाबा, आपले तायडी गेली पळून त्या भैट्याबरोबर. तुझं डोकं ठिकाणावर आहे का, की तू पागल झालेला आहेस? काहीही म्हणतोस तू वेड्यावाणी.
अहो, मी स्वतः बघितलंय माझ्या ह्या डोळ्यांनी तिला गाडीवर जाताना, आणि तेही एका भैट्याबरोबर.
अरे, ती दुसरी कोणी असेल. मला पूर्ण विश्वास आहे, माझी मुलगी असं नाही करणार. येईल ती थोड्या वेळाने, तू नको काळजी करूस हो.
बाई, हे काय झालं ग? लेक माझी गेली पळून. अहो, तर मी तुम्हाला म्हणत होते की तिचं लग्न करू म्हणून, तुम्ही माझं ऐकलत नाही. आता बसा आपल्या लेकीला शोधत.
अगं, ह्या धोंड्याचं काय ऐकतेस तू? तो पागल झालाय आणि आपल्यालाही पागल करेल तो.
अहो, तो जर खरं बोलत असेल तर? मला तर लय काळजी वाटू लागली ह्या पोरीची. <laughs>
अगं, तू टेन्शन कशाला बरं घेतेस? बसली असेल मैत्रिणी बरोबर गप्पा मारत. अगं, ती आजकाल लय अभ्यास करते ना, म्हणून तिला उशीर झालेला आहे, बाकी काही नाही. आई बाबा, मला बघा काय सापडलंय ते.
अरे, ही तर चिठ्ठी आहे. काय लिहिलंय वाच बरं त्यात.
बरं, वाचतोय. आई बाबा, मला माफ करा, मी एका मुलाबरोबर पळून जात आहे. तुम्ही माझी गवस करू नका बरं, कारण मी रजिस्टर लग्न करून थेट बिहारला जाणार आहे. मला माहीत आहे की तुम्हाला थोडं दुःख होईल, पण माझा नाही इलाज आहे. तेव्हा धोंड्या, आपल्या आई बाबाची नीट काळजी तू घे. तुमच्या सर्वांची लाडकी तायडी. काय, हे पॉसिबल नाही. नाही नाही.
अहो, आता काय झालं तुम्हाला? बोला ना बोला. खूप विश्वास होता ना तुमच्या मुलीवर, शेवटी खाली ना माती.
वा पोरी वा, चांगलं पांग फेडलंस तू तुझ्या आईबापाचं. मला वाटलं होतं की माझी मुलगी असं चुकीचं काम कधीच करणार नाही, पण ते सगळं खोटं ठरलं. पण मी माझ्या मुलाच्या बाबतीत हे होऊ देणार नाही. उद्या परवा त्याचं लग्न उरकून घेऊ, म्हणजे बाकीची वाचलेली इज्जत तरी राहील.